नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. नेहमीच इतरांसाठी झटणारे, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कर्तव्यदक्ष राहणारे आणि अहोरात्र मेहनत घेणारं व्यक्तिमत्व म्हणजे अर्थातच पोलीस. पोलीसच असतात ज्यांच्यामुळे आपण शांत झोपत असतो आणि आपलं जीवन जगत असतो. असेच कायदा सुव्यवस्थेसाठी झटणारे शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास घोडके यांनी आपले साडेछत्तीस वर्षांच्या सेवेनंतर आज आपल्या पदापासून रजा घेत सेवानिवृत्त झालेत. एकूणच त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
खरं तर पोलीस दलातील काम हे फार जिकरीचं असतं. कधी कोणता प्रसंग येईल, कोणती परिस्थिती ओढावेल हे काही सांगता येत नाही. कामाचे सलग तास ताण ही तर पोलीस बांधवांसाठी नित्याचीच बाब आहे. पण असं सगळं असूनही कोणतीही तक्रार न करता पोलीस बांधव जनतेच्या संरक्षणासाठी अविरतपणे काम करत असतात. आज असंच एक कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर आणि पोलीस दलात असूनही मनमिळाऊ असे एक अधिकारी आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत शिरूर पोलीस स्थानकाचे मावळते पोलीस निरीक्षक कैलास घोडके. सर, आज तुम्ही निवृत्त होताय. तुमच्या छत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज निवृत्त होताना काय वाटतंय, कशा भावना आहेत?
नमस्कार मॅडम. प्रथम तर मी सुमारे साडेछत्तीस वर्ष प्रदीर्घ सेवा झालेली आहे आणि पोलीस खात्यात एक चॅलेंजिंग जॉब आहे, चॅलेंजिंग थ्रिल आहे आणि या खात्यामधून सेवानिवृत्त आपण होतो आहे. खरं म्हणजे खात्यातून आपण बाहेर जात आहोत आणि याचा एक मानसिक मनस्वी दुःख आहे, परंतु दुसरा आनंदाचा क्षण म्हणजे आपण कुटुंबात जात आहोत की बराचसा काळ कुटुंबापासून दूर राहावं लागले आणि कुटुंबासोबत आपण काही क्षण आपण आपल्या आयुष्यातले त्यांच्यासमवेत घालू शकतो याचा आनंद निश्चित आहे.
आणि गेल्या एवढ्या वर्षांपासून पोलीस दलात काम करताना तुमचा अनुभव नेमका कसा राहिला?
पोलीस दलात काम करताना आपण जर पाहिलं तर वेगवेगळे अनुभव आहेत की बऱ्याचशा लोकांच्या अपेक्षा असतात, हे काम झालं पाहिजे, ते काम झालं पाहिजे, परंतु पोलिसाला पण काही एक चौकट असते, कायद्याच्या कक्षेत चाकुरीत राहून नियमानुसार काम करणे सर्वात महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ बऱ्याचशा वेळा दिवाणी स्वरूपाचे आमच्याकडे मोठ्या प्रमाणात बाब येतात, शेतीवाद असेल, घराचा वाद असेल, तर त्यामध्ये आम्हाला खरं तर हस्तक्षेप करता येत नाही. फक्त भांडण तंटा होऊ नये म्हणून आपल्याला हस्तक्षेप करावा लागतो. आणि यानिमित्त मी एक संदेश देऊ इच्छितो, आपसात भांडण तंटा न करता जे काही घरगुती प्रश्न आहेत, वाद आहेत, हे सामोपचाराने बसून जर मिटवलेत आणि आपला समजूतपणा किंवा अंडरस्टँडिंग ठेवले तर बरेचसे वाद कमी होतात.
तुमच्या कारकिर्दीमध्ये असे काही तुमच्यामध्ये आठवणीत राहिलेले प्रसंग आहेत का, की म्हणजे एखाद्या गुन्हेगाराला पकडायला खरंच कष्ट पडलेत, कसोटी लागली आहे, असे कोणते प्रसंग?
मॅडम, असे भरपूर प्रसंग आहे, पण त्यातले महत्त्वाचे मी सांगतोय, कारण संपूर्ण प्रसंग सांगितलं तर फार मोठी एक प्रकारची गाथा होईल. आणि त्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णवला मालेगावला असताना मालेगावची दंगल, मालेगावची दंगल आदरणीय त्यावेळचे ॲडिशनल एस पी व्यंकटेश साहेब, सध्याचे पुणे पोलीस शहर आयुक्त आहेत, आणि त्यांच्यासमवेत काम करण्याची संधी मिळाली आणि मोठ्या जमावातून ते शांततेत करून जनजीवन पूर्वस्थितीत आणण्यास एक संधी आम्हाला मिळाली. त्यानंतर तणावग्रस्त भागामध्ये मोहल्ला कमिटी वगैरे स्थापन करून बऱ्याच प्रमाणात आम्ही शांतता सुव्यवस्था केलेली आहे आणि आज त्यामुळं त्याचे प्रचिती की बरंचसं शांततामय वातावरण आहे. अर्थात त्यात जनतेचंही मोठं योगदान लाभलेलं आहे. शांतता कमिटी असतील, सुज्ञ नागरिक आहेत की ज्या नागरिकांना खरंच शांतता व सलोखा आवश्यक आहेत, या लोकांचा बी सहभाग होता. त्यानंतर एक संजय जाधव बेपत्ता सैनिक कारगिल युद्धानंतर बेपत्ता झाला, तेरा महिन्यांनी त्याला त्याचा शोध घेतला. खरं तर सगळा प्रकार दिल्लीचा होता. त्याची पत्नी मुलं यायचे, रडायचे, अक्षरशः त्या लोकांकडं घरी साखर आणायला पैसे नव्हते, अत्यंत वाईट परिस्थिती होती. त्यावेळेस त्यांचा आम्ही शोध घेऊन आम्ही पार केरळपर्यंत गेलो आणि त्यांचा पोलिसांच्या प्रयत्नामुळं ते एक शोधकार्यात यश आलं आणि त्याच्या कुटुंबियाची भेट घडून दिली. ती अभूतपूर्व भेट ही अस्मरणीय आहे. तसेच दोन हजार तीन गोकुळ अष्टमीच्या वेळेस एक गाय पिसळलेली होती आणि ते मोटारसायकल सायकल स्वार यांच्या मागं लागत होते, धावत होती. तर त्यावेळेस आम्ही मी त्यावेळेसचे पी एस I Sudam Pachorkar आम्ही तिथं गेलो, त्या गाय पकडण्याचा प्रयत्न केला, त्यात आम्ही जखमी झालो स्वतः. आणि त्यावेळेस जवळजवळ पंचवीस ते सव्वीस मुले ग्राउंडवर खेळणारे त्यांचं संरक्षण करू शकलो. आम्हाला ती एक बाब अभिमानाची आहे. बाकी कोर्ट केसेस, खटले वगैरे मोठ्या प्रमाणात आहेत, ते मी सांगणार नाही, परंतु हे सामाजिक स्तरावरचे हे दोन प्रसंग माझ्या अविस्मरणीय आहेत आणि ही संधी पोलीस दलामुळं मला मिळालेली आहे. पोलीस दलात जर नसतो तर मला ही संधी मिळाली नसती, म्हणून मी पोलीस दलाचं खरंच शतश ऋणी आणि आभारी आहे.
आणि आतापर्यंत तुमचा अनेकदा सन्मान झाला असेल, तर असं आपण अगदीच मन लावून काम करत असताना ज्यावेळी असा सन्मान होतो त्यावेळी नेमकं काय वाटतं?
सन्मान खरं तर हे नागरिकांचं सन्मान आहे, त्यांच्या सहकार्याशिवाय आपण काम करू शकत नाही. कारण एकोणावीसशे एकसष्टमध्ये आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पंतप्रधान असताना सांगितलं की नागरिकांच्या सहकार्याशिवाय पोलिसाला काम करता येणं शक्य नाही, तर ही गोष्ट खरी आहे. सन्मान मला राष्ट्रपती पोलीस पदक मिळालेले आहेत, सन्मान चिन्ह नाशिक शहर येथे असताना मिळालेले आहेत. सुमारे चारशेच्या वर मला रिवॉर्ड्स आहेत, साठ प्रशंसापत्र आहे वरिष्ठांनी दिलेले, पंधरा इतर चांगल्या मान्यवर सामाजिक संस्थेचे पुरस्कार आहेत, एक सिरॉक इंडिया म्हणून इंटरनॅशनल अवॉर्ड आहे. हे सर्व काम करत असताना हे जनतेच्या आशीर्वादाने आणि जनतेने केलेली नोंदणी लेख याचं प्रतीक हे आहे असं मी समजतो. कारण कोणतीही गोष्ट आपण एकटा करू शकत नाही, त्यात जनतेचा सहभाग, आपल्या कुटुंबाचा सहभाग, माझे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन, माझे सहकाऱ्यांचं, त्याच्यात सगळ्यांचा शेअर्स इन्व्हॉल्वमेंट असतो.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न, खरं तर तुम्ही गुन्हेगारांना जवळून पाहिलेलं आहे, गुन्हेगारी कशी जन्माला येते हे पाहिलेलं आहे, तर आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
खरं तर म्हणजे गुन्हेगार हा कोणताही व्यक्ती जन्मजात गुन्हेगार नसतो, त्याला बनवती परिस्थिती, मग त्याच्यात मानसिक घटक असेल, आर्थिक घटक असेल, सामाजिक घटक असेल, पांढरपेशी वर्गीय घटक असेल, या विविध घटनाचे अनेक कारणं आहेत, त्यातून ही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे. खरं तर आपला देश हा एक लोकशाही व सार्वभौम याला मानणारा आहे आणि आजचे तरुण पिढी उद्याचे भावी लोकशाहीचे खरे आधारस्तंभ आहे. आणि तरुणांना मी एक विनंती करेल, विनंती आव्हान करेल की आपण सामाजिक स्तरावर आपण सामाजिक प्रश्न जाणून घेतले पाहिजेत. जर आपण एखाद्याला मारहाण केली, एखादी जखमी झाला, त्यात जर त्याचा दुर्दैवाने सिरियस इंजुरी झाली किंवा काही वेळी तो मनुष्य डेथ झाला, तर तो जर एखाद्या कुटुंबाचा एकुलता एक मुलगा असेल, त्याच्यावर काय आपत्ती कोसळती याचा पण आपण मानसिक स्तरावर विचार करणं गरजेचं आहे. फोडा आणि झोडा हे आपलं तत्त्व नाही. आपण लोकशाहीचे द्योतक आहोत, आधारस्तंभ आहोत. आपली जबाबदारी प्रत्येकाने ओळखून जर काम केलं तर निश्चित सामाजिक स्तरावर ही गुन्हेगारी कमी होऊ शकते. यासाठी तरुणांना माझा संदेश आहे, आपण चांगलं शिकावं, चांगलं शिक्षण घ्यावं, आपल्या गावचं नाव लौकिक कसं वाढेल याचा आपण प्रयत्न करावेत. आणि भारतीय पोलीस दल किंवा महाराष्ट्र पोलीस दल किंवा आर्मी सैन्य दलात मोठ्या प्रमाणात नोकरी आहेत आणि आपल्या देशसेवेची संधी या दलातून आपल्याला मिळते, त्याचा लाभ घ्यावा आणि शांतता सुव्यवस्थेसाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. हाच माझा त्यांना एक संदेश आहे.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.